राम राम मंडळी, मी तुमचा लाडका वैभव. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे नवीन रेसिपी, ते म्हणजे शेवग्याच्या शेंगाचे चटपटीत लागणारे सूप, जे लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सर्वजण आवडीने पितील असे हे सूप. चला तर मग मंडळी, कसे बनवायचे मी आज दाखवतो तुम्हाला. सर्वात प्रथम एका प्लेटमध्ये शेवगा, कांदा, टोमॅटो, लिंबू, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे काढून घ्यायचे. त्याच्यानंतर बारीक आकारामध्ये कांदा, टोमॅटो हे कापून घ्यायचे, मिरची कापून घ्यायचे, कोथिंबीर. एका कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला सर्व सा शेंग, शेवग्याची शेंग, त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण हे सर्व टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी, जसं तुम्हाला सूप हवं आहे, म्हणजे मेंबर्स किती आहेत त्यावरती डिपेंड आहे. जसं की मी दोन ग्लास टाकलेलं आहे पाणी. त्याच्यानंतर थोडं उकळी आल्यानंतर झाकण लावून घ्यायचं आहे. एक सहा पाच सहा शिट्ट्या करून घ्यायच्या, जेणेकरून शेवग्याच्या शेंगाची गाळ झाला पाहिजे. चला, गाळ झालेला आहे तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करण्यासाठी, वाटण करण्यासाठी त्याचं ते टाकून घेऊ आपण त्याच्यात. मी एक जाळणी जाळी घेतलेली आहे, ज्याच्यात आपलं मिश्रण टाकून खालती सूप भांड्यात पडलं पाहिजे असं एक भांडं घ्यायचं. त्याच्यानंतर मी एक कढई घेतली, कढईमध्ये जिरे, मोहरी, लसूण आणि अद्रक किसून टाकलेलं आहे. त्याच्यानंतर जे आपण सूप गाळून घेतलं होतं ते त्याच्यात टाकून द्यायचं आहे. मस्त प्रकारे उकळी येऊन द्यायची त्याला. त्याच्यानंतर हळद, लाल तिखट चवीप्रमाणे, त्याच्यानंतर धनिया पावडर, मीठ चवीनुसार, हे पूर्ण मिश्रण करून घ्यायचं आहे. उकळी आल्याच्यानंतर सूपला मी मसाला टाकलेला आहे, जो आपल्या पिझ्झासाठी वापरला जातो तो. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकायची आणि मस्त उकळी आल्याच्यानंतर आपल्या बाउलमध्ये काढून घ्यायची. त्याच्यानंतर वरून धनिया आणि लिंबू टाकायचं. खूप छान असं लागणारं हे सूप आहे. तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करा, जे खूप भारी लागतं.